हे बघा बासुंदी, फ्लावरची भाजी आणि आळूच्या वड्या आणि पोळी. ये जेवायला सगळ्यांनी प्लेन बासुंदी खायला. ननंदबाई जेवते, त्यांचे फक्त हात दाखवते, गाऊन घातलेला आहे. आणि इकडं चकुला आणि चकुलाचे पप्पा. मज्जा आहे ना चकुल्याची बासुंदी खायची? आवडली का नाही बासुंदी? कशी झाली बासुंदी?
छान.
तोंडाने बोल.
एकदम छान.
बरं, या या म्हणा खायला.
या खायला.
नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर बासुंदी करते मी. पाहुणे आलेले घरी, म्हणजे माझ्या ननंदबाई पण लागतात त्या, आणि आता मुलगी दिलेली आहे त्यांच्या मुलाला, म्हणजे त्या वेईनबाई पण आहे. वेईनबाई आणि वेई ते भाऊ दोन्ही पण आलेले. तर त्यांच्यासाठी मस्त मी बासुंदी करते. तर बघा, हे 3 लिटर दूध आहे. तर दाखवते मी तुम्हाला रेसिपी बासुंदीची. बघा, एवढं दूध आटलं आहे तरी पण अजून बासुंदी पातळच आहे, म्हणजे आपलं दूध घट्ट काय झालं नाही, होतं आहे थोडं थोडं. आणि प्लेन बासुंदी करायची बरं का आपल्याला, मस्त अशी आगळी वेगळी प्लेन बासुंदी दाखवणार तुम्हाला. एकदम साध्या पद्धतीनं बासुंदी केली आहे, प्लेन बासुंदी.
हां, प्लेन बासुंदी.
नवीन रेसिपी आहे प्लेन बासुंदी. या सगळ्यांनी खायला. त्यांना सांगितलं ननंदबाई पण आहे, वेईनबाई पण आहे, वेई आहे, भाऊ आहे, आहे की नाही?
हां, पाहुणे आले म्हणून.
हां, मग त्यांच्यासाठी बासुंदी स्पेशल.